देवळाली नगर परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी हे सध्या सरकारी थाटात वागताना दिसत आहे. सरकारी काम आणि आमची मर्जी असेपर्यंत थांब अशा तोऱ्यात वागताना दिसून येतात. देवळाली नगर परिषदेच्या हद्दीत इमानदार वस्तीमध्ये व आंबी डावणगाव रोडलगत असलेल्या पोल्ट्रीचे फार्म हे सध्या चर्चेचा विषय झाला आहे. या पोल्ट्री फार्मकडे देवळाली नगर परिषदेचे मुख्य अधिकारी व पशुशल्य चिकित्सक उघड्या डोळ्यांनी बघून सुद्धा अर्थपूर्ण संबंधामुळे डोळे झाक करतात. सदर बाबतीत वृत्त असे की देवळाली नगर परिषदेच्या हद्दीमध्ये सुरू असलेल्या पोल्ट्री फार्मचे सध्या नागरिकांच्या चर्चेचा विषय आणि वादेचा विषय बनलेला आहे. इथे असणाऱ्या इनामदार वस्ती व आंबी डवणगाव रोड लगत असणाऱ्या पोल्ट्री फार्ममुळे परिसरातील नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. या पोल्ट्री फार्मचे अस्वच्छतेमुळे व तेथे पसरलेल्या दुर्गंधीमुळे वातावरण दूषित होऊन नागरिकांना श्वसनाचा त्रास होत आहे. पोल्ट्री फार्मचे मालक चालक हे मृत झालेले पक्षी रस्त्यावर, रस्त्याच्या बाजूला किंवा ओसाड जागेत फेकून देतात. ते खाण्यासाठी परिसरातील कुत्री, जंगली श्वापद, विविध प्राणी, पक्षी हे तिथे गर्दी करतात. त्यामुळे रहदारीचा प्रश्न निर्माण होतो. हे मोकाट कुत्रे लहान मुले, स्त्रिया व जाणारे येणारे वाटसरू यांना चावा घेण्याचा प्रयत्न करतात. तसेच त्या हद्दीमध्ये निर्माण झालेल्या दुर्गंधीमुळे अनेक प्रकारचे डास, माशा व इतर कीटक परिसरात जमा होतात. त्यामुळे त्या भागात नागरिकांच्या आरोग्याच्या मोठ्या समस्या निर्माण झाल्या आहेत. ही सर्व परिस्थिती देवळाली नगर परिषदेचे मुख्य अधिकारी व पशुशल्य चिकित्सक यांना माहिती असून तसेच याबाबतीत वेळोवेळी वेगवेगळ्या सामाजिक राजकीय संघटना यांनी निवेदन देऊन सुद्धा कुठल्याही बाबत कार्यवाही करताना अधिकारी दिसत नाहीत. या तक्रारीची कुठलीही दखल अधिकारी घेत नाहीत. अधिकारी व पोल्ट्री फार्म मालक चालक यांचे अर्थपूर्ण हितसंबंध असल्याकारणाने अधिकारी या पोल्ट्री फार्मकडे सरासरपणे दुर्लक्ष करतात, अशी चर्चा देवळाली परिसरातील नागरिकांमध्ये आहे. सदर बाबतीत जर प्रशासन यांची योग्य दखल घेत नसेल तर सर्वसामान्य नागरिकांनी आपल्या समस्या कुणापुढे मांडाव्यात ही खंत निर्माण झाली आहे. परिसरातील नागरिकांची आता एकच विनंती आहे की देवळाली नगर परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी व पशुशल्य चिकित्सक यांनी अर्थपूर्ण हितसंबंध स्थापन झाल्यामुळे नागरिकांच्या आरोग्याशी खेळला जाणारा जीवघेणा खेळ बंद करावा व त्या पोल्ट्री फार्म मालक व चालक यांच्यावर कायदेशीर कार्यवाही करावी. असे न झाल्यास प्रबुद्ध रिपब्लिक पार्टी या संघटनेचे अध्यक्ष चंद्रकांत दादा दोंदे हे राहुरी तहसील कार्यालय येथे लवकरच आमरण उपोषणास बसणार आहेत. तरी सदर बाबीकडे नगर परिषद प्रशासन यांनी गांभीर्याने बघावे. आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी चंद्रकांत जगदने.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यापर्यंत पोहोचेल आपल्या हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा शहाऐंशी अडुसष्ट पन्नास झिरो आठ बासष्ट.